Ultimate journey with Zarekar या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप वर्षानंतर माझी मैत्रीण मला भेटणार आहे, ते पण माझ्या घरी येणार आहे. तिला मी पिकअप करायला आली आहे, माधुरी आणि तिची दोन मुलं. ये ना.
हा, हे आता हे माहित So we are celebrity now.
स्वराज तिचा मुलगा. हा, सो आता हा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसाचा बघणार आहे.
Shraddha आम्हाला सेलिब्रिटी केलं.
आजचा आहे शनिवार आणि उद्या नंतर ती जाणार आहे मला सोडून. हा,
मग काय राहायला येऊ?
राहिलंय कायमची वसईमध्ये स्वस्त घर आहे.
दत्तक घेतले आमच्या तिघांना दत्तक घ्यायला लागेल तुला.
ठीक आहे, चालेल. आता भेटूया डायरेक्ट घरी पोचल्यावर. नमस्कार मंडळी, आज आम्ही आता सगळे चाललेलो आहेत बीचवर. बीचवरती चाललोय. हर्ष गेलेत गाडी घ्यायला.
गाडी आली श्रद्धा.
पाठीने बसलेलो आहे सगळे गाडीमध्ये.
हा, गच्च भरून.
हे बघा, बघू शकता. आपापली प्रॉपर्टी आपापली घ्यायची आहे प्रॉपर्टी. भेटूया बीच वर पोचल्यावरती आता. ओके,
Yeah,
finally पोचलेलो आहे बीच वरती. हिरोईन आमच्या आलेल्या आहेत बाहेर.
साईड साईड.
राहू दे इथेच,
खायचं वगैरे पुढे
पुढे चालत जाऊ ना, नंतर गाडीने जाऊ तिथे. इकडे आता हे बघा, आमच्याकडून लास्ट व्हिडिओ मध्ये पण आम्ही बोललेलो, पंधरा पंधरा रुपये चार्ज करतात हे लोक प्रत्येक गाडी मागे, बाईक मागे. आणि हा एवढा इथे कचरा आहे. हे बघा, इथे आता सगळे चाललोय बीच वरती, हळूहळू पोचतोय.
व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉगिंग मध्ये
अलिबागला काय करते तुम्ही लोक?
आम्ही अलिबागला आलेलो आहे. एक तासात अलिबाग.
आला बोल बच्चन, वसईला पोचून अलिबाग बोलते.
पर्स आहे ना, हे आईकडे.
पोरं बघा, पोरं गेली. जा इकडे, मी व्हिडिओ बनवते. तुम्ही येणार आहे आतमध्ये पाण्यात?
येतो चल,
चला ना तुम्ही पण, हो मजा करूया आपण.
काय मज्जा करायची.
अरे
ऍक्च्युली समुद्राला भरती आहे, त्याच्यामुळे मुलांना सांगितलंय की जास्त पुढे नका जाऊ. आणि पाणी सडनली कधी वाढतं आणि कधी कमी होते काय सांगू शकत नाही. हे बघा, हे आमचं बेन आहे. हे बघा, हे आमचं बेन. त्याला माझी पॅन्ट नाही भिजली पाहिजे. समुद्र समुद्र समुद्र, असा कोण व्यक्ती आहे त्याला समुद्र नाही आवडत? वेळ झाली आहे संध्याकाळची. रात्र आणि ऊन ह्याचा मधला काळ आहे हा संध्याकाळ. त्याच्यामुळे काय होतं मध्ये म्हणजे ऊन पण नाही आणि अंधार पण नाही, असा मधला आहे. आणि ऊन, सूर्याचा प्रकाश बघा किती छान मस्तपैकी समुद्रामध्ये पडलेला आहे, छान दिसतंय. आणि हे मला जबरदस्ती करतात पाण्यात घेऊन जायला. जास्त जोरात खेचू नको, पॅन्ट भिजेन, खिशामध्ये पर्स आणि मोबाईल आहे.
अरे आलो ना आता, काय किती आतमध्ये येऊ? जा पुढे जावा. ए जा ना पुढे, जा ना तू पण पुढे. हे बघ, अरे कमरे एवढं पाणी पण नाही. तो बघ, तो उभा आहे बघ लहान मुलगा. जावा, मी हा टेन्शन घेऊ नको. हे बघा इथे क्रिशा आहे. लहान मुलांना लहान मुलंच पाहिजे ऍक्च्युली खेळायला. अर्णव कधी आमच्याबरोबर बीचवर येत नाही, पण तो आज आलाय because of दिस लहान मुलं. क्रिशा त्याच्यामध्ये फोन आहे, पाण्याची लेवल हळूहळू वाढते. मी जरा मागे आलोय कारण की पाणी माझ्या पॅन्टच्या वर आलंय, त्याच्यामुळे मी मागे आलोय. ऊन पण थोडस आहे बघा, तुम्हाला दिसेल माझ्या चेहऱ्यावर पडते ऊन, त्याच्यामुळे आता हे लोक बघा खेळतात पाण्यामध्ये. हे बघा बॉल बघा, हे हे चार चार बेने आपले आहेत. चल ना पाण्यामध्ये,
जा तू चल. नाही.
अरे चल थोडे पाय बुडव मग प- अरे पाण्यामध्ये पाय बुडव ना थोडेसे, बरं वाटेल.
मला बसायला आवडतं इथं.
राऊंड मार, चालाय तिला चालायला घेऊन जाते, असं असं लांब चालायला घेऊन जाते ते. जरा राऊंड मारू तिकडे जावा.
ए माती घ्यायची बंड्याला हागायला.
हा ते घेऊया, पहिले तू जा, राऊंड मारून ये.
नाही रे, पळ चल. जा तू, तू तुझी बायको तुम्ही एन्जॉय करा, आम्ही बघतो. पोरं माझे एन्जॉय करा.
चल ना तू पण.
माकड बघ किती उड्या मारतोय.
हा, आता माकड उड्या मारणारच आपलं. ऍक्च्युली सगळे पोरं खूप दिवसानंतर बीचवर आले म्हणून जरा मजा करतात इथे. फक्त समुद्राचा आवाज आवाज फक्त इकडेच ऐकायला मिळणार तुम्हाला. हा सगळ्यात फेमस बीच आहे वसईचा, rajodi beach. इकडे आपण आलेलो आहे.
कॅमेल राईड करतोय मुलांना पहिल्यांदा. हर्ष, घ्या तुम्ही जावा त्यांच्यासोबत.
Camel ride मुलांनी केलेली आहे फर्स्ट टाइम. अर्णव खूप घाबरत होता पण अं, बसलाय तो. बघा, एक मस्तपैकी राऊंड मारून येतील छानपैकी. काय झालं माहिती आहे का, कॅमल जेव्हा उठतो ना तेव्हा तो पहिले दोन पाय पुढे उचलतो, बॉडी पूर्ण मागे जाते, नंतर पाठचे पाय उचलतो तर बॉडी पूर्ण पुढे येते, त्यामुळे पुढे घाबरतात. तर गेलेत बघा, आता जरा सेट झालेत, आता इथे येतील, आता परत आपण एकदा शूट करू. ते बरं वाटतंय आता उतरताना मजा आहे. आता कसं उतरणार? आता उतर. उतरताना तुम्हाला दाखवतो बघा कॅमल. ढकल, पुश कर त्याला, पुश कर. ए <laughs> ए कसं वाटलं, कसं वाटलं? मजा आली? <laughs> घाबरला ना? खरं सांग.
घाबरलो नाही.
ए घाबरले ना? खरं सांग, स्टार्टिंगला तू घाबरला ना? तू घाबरली का शुभ्रा? नाही.
नाही, धगधग तर धगधग तर होते. आता त्याला पैसे द्या. इकडे आम्ही कॉटन कॅन्डी घेतली आहे खायला. हे बघा. आई, बघू खाऊन कसं वाटतंय.
सनसेट बघ किती छान आहे.
आई, आई, शुगर.
बघ ना, खाते गप्पा हे मी दिलं, मला नव्हतं माहिती, मुझे नहीं पता.
भाई, मेरे सास को शुगर. देखो तेरे को तेरे तेरी माँ क्या कर रही है, देख देख देख.
दारू भी पीती है उसमें क्या? सनसेट बघ.
मस्त आहे ना सनसेट मागे.
समुद्र आहे ना,
इकडे आम्ही आता एक ब्रेक घेतलाय वडापाव भजीसाठी, कारण का मुलांनी आहे ना पाण्यामध्ये खूप खेळल्यानंतर ना त्यांना आहे ना खूप भूक लागले. हे बघा.
दे ना भजी पाव घे ना नंदा.
भजीपाव, पाणीपुरी.
पाणीपुरी.
पाणीपुरी
भजी पाव खाताना काढले.
काढला मी.
सगळ्यांचा नंबर लागतो.
कशी आहे?
अजून तर खाल्लीच नाही.
अजून खाल्ली नाही? अरे, तेरा नंबर कब आएगा?
दोन पडले.
कब आएगा तेरा नंबर?
आणि इकडे शेवपुरी,
वडापाव दाबून आले दोघं सगळे.
वडापाव खाऊन आलो आम्ही, ऑब्विसली भुका लागल्यात.
हे बरं आहे.
हलकं. गुड मॉर्निंग, दिवस दुसरा. आजची सकाळ सुरू झाली आमची. ॲक्च्युली व्हिडिओ बनवायला खूप लेट बनव लेट सुरुवात केली आम्ही. आता इथे बघू शकता, आईंनी सकाळी उठून इडली, चटणी नाश्त्यासाठी, चहा आणि इथे मी चिकनची तयारी करते आहे.
बसा ना, आता आले मी घेऊन येतो.
दोन किलो चिकन आहे, तर जेवणाचा बेत आहे आज दुपारचं चिकन. ओके, कंटिन्यू राहा. आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कालचा आणि आजचा दोन्ही मिळून आहे, दोन दिवसाचा ब्लॉग.
सुळे
अरे नाही,
काय बनवलंयस
भाताला चमचा आण ना भात.
मस्त वाटते. मी खाते चिकन.
तू आज स्पेशल?
हे बघा
शुभ्रा, भाताला चमचा आण ना गं.
तो भरून
चिकन.
चिकनची ग्रेव्ही.
पुरी बिल्डिंग खाएगी.
येस, नाही कंपनी
आणि हा काय खातोय?
ऑमलेट चपाती.
तो हाफ व्हेजिटेरियन आहे.
काय रे, ऑमलेट का खातोयस तू?
काय खातोय सांग? हम्म.
चपाती ऑमलेट, चिकन नाही खाणार आहेस?
नाही, तो नाही खात.
अरे काय रे पंडितजी.
तू कुठे गेलेलास?
आणि ही इडली चिकन.
कुठे जाणार मी? तू बोलला पाच मिनिटात येतो.
ए हिला का? ए श्रद्धा,
मम्मी व्हेज, हे दोन व्हेज आहेत आपले,
टॉयलेटचा दरवाजा तर लाव, इथेपर्यंत वास आला.
बाकी सगळे चिकन.
शुभ्रा कुठे? ए
ताटामध्ये चिकन आलेलं आहे.
ती नाही खात चिकन. मावशीला भात आणि सांबार दे फक्त.
हे खाली बघ, खाली.
चला आता खाऊन झाल्यानंतर खाऊन झाल्यानंतर भेटू.
चमचा भात करायला, भात करायला चमचा.
शुभ्रा बस ना, का ना हे करतेस तू? ये जा ये.
हम्म कसं झालं चिकन?
छान झालं. आणि विदाऊट टोमॅटो आहे ना ग,
मस्त झालंय.
दे मला कांदा दे
मस्त झालं चिकन.
टोमॅटोचा वापर न करता केलं, मस्त झालंय.
हे कसं झालं बाबू चिकन?
कांदा तुकडा कांदा.
मस्त.
आला बस.
टोमॅटो नाही टाकले काय ग?
नाही.
तू काय ग, आता रात्री खाणार ना चिकन?
मी व्हेज आहे, व्हेज. हो, रात्री.
हा, मठात जायचं म्हणून.
हा.
मम्मी व्हेज काय खाते
मम्मी तर व्हेजच आहे.
पापडीची भाजी, शेंगदाणा चटणी, कांदा, लोणचं, चपाती.
मम्मा इडली दे.
सगळं सांगते.
लोणचं.
काय काय लोक सकाळचा नाश्ता जो इडलीचा होता, इडली आणि चिकन खातात पण आपला व्हिडिओ खा आपण खाण्याच्या याच्यामध्ये आपण व्हिडिओ नाही बनवला.
ते व्हिडिओ स्किप झाला आमचा.
आम्हाला भुका खूप लागल्या होत्या सकाळी.
हा, तर इडली आणि
अगं काल रात्री कसं हे केलेलं ना आपण, स्नॅक्स खाल्लेलं.
हम्म हम्म.
इडली आणि चिकनचं कॉम्बिनेशन पण चांगलं आहे ॲक्च्युली.
अरे मी सकाळ उठले, मला एवढी भूक लागली होती ना.
ठीक आहे, चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तू हे काय
फायनली मैत्रिणीची वेळ आली आहे परत तिच्या घरी जायची.
पॅकिंग झालेली आहे.
पॅकिंग झालेली आहे, सगळेजण इथे सॅड मुमेंटमध्ये.
गरम पडलं.
तू झाले का सॅड?
मी नाही झाले सॅड, ती गेली तर परत येईल ना.
<laughs>
तिला जर पाठवलं नाही तर ती परत कशी येणार?
ये ग दिवाळीत, दिवाळीत ये.
हा हा, दिवाळी दिवाळी मी सांगितले, मी प्रॉमिस केलं मी दिवाळीत येणार.
आता दिवाळीत येईल.
दोन चार दिवस ये, असं एक दोन दिवसासाठी नको रे.
हो हो.
म्हणजे माझी सासू तिला
घाई
हे अचानक ठरलं ना माझं म्हणून.
फराळ करायला बोलवते.
हा.
नाही, घाई घाई होती ना अशी मला.
हो.
आणि ट्रेन जायचं वेळी.
हे काय, ह्या दोघांना थांबायचंय.
आता ती निघते, आता मी तिला स्टेशनला ड्रॉप करायला चाललो आहे. सो भेटूया डायरेक्ट स्टेशनला.
या दोघांना पाठव आधी, श्रद्धाला पाठवून मी न्यायला.
हो.
हे बघा मॅडम चाललेले आहेत.
ये येतच नाही तो. ट्रेन आता येणार आहे, ह्यांना ट्रेनमध्ये बसवतो, मग हे लोक जातील आपल्या घरी. हा, आणि घरी जाऊन जेवायचं डाळ भात. See you next time.
bye.
लवकर या परत.
हो हो. लेडीज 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 हे फर्स्ट क्लास झालंय पण.
हे कुठे गेला लेडीज?
हा काय प्रकार आहे?
चल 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 पुढे चल.
कुठे? पुढे कुठे? चल, लेडीज कुठे बघ, नाही तर जाऊ पुढे.
एक काम कर, याच्या मागची पकडू. फायनली मैत्रीण तिच्या घरी गेली. मजा मारायचे दिवस संपले, दोन दिवस. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, see you.